संग्रामपूर तालुक्यात टिप्पर व ट्रॅक्टरचा अपघात बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे मोठा अनर्थ टळला. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा फाटासमोर नेकनमपूर ते मनार्डी फाट्याजवळील सागनाल्यालगत शेगाव वरवट महामार्गावर आज एक भीषण अपघात काल घडला. शेतीकाम आटोपून महामार्गावर येत असलेल्या ट्रॅक्टरवर भरधाव वेगात नांदुरा तालुक्यातील पिंपरी देशमुख येथून आलेवाडी डॅमकडे गिट्टी घेऊन निघालेल्या MH 28 BB 6685 क्रमांकाच्या वाहनाने जोरदार धडक दिली. अपघाताचे मुख्य कारण महामार्गालगत असलेल्या गिल्ली फुलराच्या झाडांच्या फांद्या मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर वाढलेले असल्याचे सांगण्यात येत आहे. या झाडांमुळे रस्त्यावरील दृश्यता कमी झाली होती. याकडे बांधकाम विभागाचे सतत दुर्लक्ष होत असल्याने मोठा प्राणघातक अनर्थ होण्यास तोंड मिळाले. या अपघातात ट्रॅक्टर चालक जखमी झाला असून त्याला तात्काळ शेगाव येथील साईबाई मोटो रुग्णालयात हलविण्यात आले होते. प्राथमिक माहितीनुसार ट्रॅक्टर चालकाच्या हाताला व पाठीला गंभीर दुखापत झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच तामगाव पोलीस स्टेशनचे सुशील जमदार व बोरसे जमदार यांनी पोलीस वाहनासह घटनास्थळी धाव घेतली. या अपघातामुळे सुमारे 1 ते 2 किलोमीटरपर्यंत वाहतूक कोंडी झाली होती. पोलीस कर्मचाऱ्यांनी तात्काळ ट्रॅफिक सुरळीत करून पलटी झालेल्या वाहनाला रस्त्याच्या बाजूला करण्यास मदत केली. दरम्यान अपघात घडवणारा गिट्टी भरलेला ट्रक क्रमांक MH 28 BB 6685 चालक अपघातानंतर घटनास्थळावरून फरार झाला असल्याची माहिती मिळाली असून टिप्पर मालकाकडून झालेल्या ट्रॅक्टर चालकाचे नुकसान भरपाई मिळणार असल्याचीही माहिती मिळाली. त्यामुळे या अपघाताविषयी कोणतीही तक्रार तामगाव पोलिसात नोंदवण्यात आलेली नाही.